नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आहे तो खूप स्पेशल ब्लॉग आहे. म्हणजे आज हा गावी जो घर बांधलेला आहे आमचा, हा आमचा घर जॉईंट फॅमिलीचा घर आहे. तर हा घर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि इकडे आमची देवाची रूम आहे, पूजा वगैरे सर्व करून झालेली आहे. थांबा एक सेकंड दाखवते तुम्हाला. आधी आपण देवाच्या रूमपासून सुरुवात करूया. ही आमची आहे कुळदेवता. आज मला फुलं नाही भेटली जास्वंदीची, फक्त अनंताची फुलं भेटली, ती मी घेऊन आली. आणि आपल्या झाडावरती फक्त एक गुलाब आलेला आहे, तो मी उद्या यूज करणार आहे. ही बघा, ही चिऊताई सारखी येते इथे, तिला काही घरटं बांधायचं आहे की काही माहीत नाही आहे. सकाळी पण आलेली आणि आत्तासुद्धा आलेली आहे. <laughs> किती सुंदर आहे. तर आजचा आपला हा जो ब्लॉग आहे तो आहे आमचा जो हा घर आहे आता नवीन बांधलेला आहे. अजून थोडंसं काम त्याचं बाकी आहे, कलर पण करायचा आहे, बट लगेच नाही होणार, त्याला बराच वेळ जाऊ शकतो कदाचित, किंवा कदाचित लवकरही होईल तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. तर <clears throat> हा घर आहे तो अठरा बाय वीसचा आहे आणि आर सी सी प्लस वरती आहे तो टेरेस आहे. शिडी वगैरे अजून ते लावायचे आहेत, ग्रिल वगैरे. तर आता तुम्हाला हा घरातला परिसर दाखवते कसा आहे. म्हणजे छोट्याशा जागेमध्ये, इथे आजूबाजूला कुठे जागा नाही आहे की तिथे आम्ही तो घराचा हे आहे तो वाढवू शकतो, घराचा भाग आहे तो वाढवू शकतो. जो आमचा जुना घर होता तेवढ्याच साईजमध्ये हा घर बांधलेला आहे आणि तो हा घर आता ह्या नवीन पद्धतीमध्ये बांधलेला आहे. पहिल्या जुन्या पद्धती होत्या माती आणि जांभा दगडाची घरं, म्हणजे जी हे असतात विटं असतात ती मातीची असतात, त्याला माप बोलतात. आणि त्याचा जुना व्हिडिओ म्हणजे आम्ही तो घर तोडतानासुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपल्या चॅनल पेजवरती मी आधीच अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर चला बघूया आपला घर. तर इथून एंट्री आहे, हा अंगणा बनवलेला आहे घराचा आणि.
आले होते. तर माझा गैरसमज काय झाला माहिती आहे का, की मला वाटले की जे कीटक येतात ना पावसाळ्यात लाईटीला ते आहेत की काय.
तर मी त्यांना झाडून ना बाहेर पडवीमध्ये ढकलून दिलं. नंतर अचानक असं माहीत नाही लाईटीचं बटन माझ्याकडून दाबलं गेलं आणि नंतर मला कळलं अरे ते काजवे आहेत करून. आणि एवढे फार सुंदर काजवे होते ना, काय सांगू. म्हणजे मी काल दुपारी जेव्हा तिकडे नर्सरीमध्ये गेली ना तेव्हा मी ह्याला सांगतच होती, काय त्याचं नाव, श्रेयसला, की बाबा श्रेयस इकडे मी मावशीकडे गेल्या वर्षी राहायला आलेली ना तर मला काजवे खूप बघायला मिळालेले. तो काजू पूर्ण काजव्याने भरलेला असायचा. आणि चक्क संध्याकाळी घरी आल्यानंतर बघते ते घरीच आले होते सगळे काजवे. आणि काय काय तर असे हातामध्ये मी पकडले, म्हणजे तिकडून येत होते आणि अशा हातामध्ये. पण एकाही काजव्याला मारली नाही, त्यांना व्यवस्थित सोडून दिली. पण ना दोन चुकून रात्री घरी आले होते, त्यांना हा पंखा लागला रात्री. लाईट बंद झाल्यानंतर ते दिसत होते, फिरत होते. म्हटलं असू दे, आहेत ना घरी, छान वाटते. पण ते उडत होते ना तेव्हा त्यांना हा पंखा लागला, पंख्याची पात आणि ते इकडे पडले होते सकाळी. ते बघून खूप वाईट वाटलं. असो, तर हा असा आहे छोटासा आपला घर. तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आहेत त्या तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आणि असेच आपण भेटणार आहोत नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तर नक्की आजचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला सगळ्यांनी कॉमेंट्स करून जरूर सांगा. चला tata, bye bye, take care everyone, thank you so much.